नमस्कार. अनुभूतीच्या या यूट्यूब चॅनलवर मी विद्या तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे जे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत त्याद्वारे पाहणार आहोत ही अमावास्या तुमच्याकरिता कोणते बदल घेऊन येणार आहे किंवा कोणते आशीर्वाद ती तुम्हाला देणार आहे. पहिलंच कार्ड आहे नाईन ऑफ कप, म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. The Fool, Seven of Wand, Ace of Pentacle आणि जस्टिस. नाईन ऑफ कपचं कार्ड पहिलं आलंय आणि त्यानंतर फूल, मध्यावर आहे सेवन ऑफ वँडचं कार्ड जे संघर्षाबद्दल बोलतं आणि त्याच्या पुढे आलंय एस ऑफ पेंटॅकल आणि जस्टिस. मध्ये जरी संघर्षाचं कार्ड आलेलं असलं तरी पहिलंच कार्ड नाईन ऑफ कपचं आल्यामुळे जो संघर्ष तुमचा चालला होता या फुलच्या एनर्जीमध्ये जी नवीन सुरुवात तुम्ही केली होती कुठच्या कामाला किंवा असं काम, असा रस्ता तुम्ही निवडला होता जे तुमच्याकरिता काम नवीन आहे किंवा ते नातं नवीन आहे किंवा जे काही तुम्ही करत आहात ज्याच्याशी तुमचा प्रश्न जोडलेला आहे त्यात जिथे कुठे नवीन गोष्ट तुम्ही करत होतात आणि तुम्हाला संघर्ष करावा लागत होता, तर त्यात आता ह्या अमावास्येनंतर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होताना दिसेल. एक नवीन सुरुवात तुम्ही कराल, तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल आणि नवीन कल्पनेने, नवीन विचाराने एक नवी सुरुवात तुमची होईल. जास्त करून हे नाईन ऑफ कपचं कार्ड म्हणजे इच्छापूर्तीचं तर आहेच, पण तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल.
आणि हे जे कार्ड आहे, इथे संघर्ष तुमचा ह्याबाबत चाललेला होता की जी तुमची इच्छा होती ती अनेक दिवस मनातच होती. म्हणजे तुम्हाला कोणाचं सहकार्य मिळत नव्हतं. तुम्ही तुमची प्रगती करण्याच्या दृष्टीने आणि काहीतरी अशी तुमची इच्छा होती की त्याकरिता अनेकांशी संघर्ष तुम्हाला करावा लागत होता. अशी जी तुमची स्थिती होती त्या स्थितीत तुम्ही पाहाल की तुमचं काम आता नव्याने सुरू होतंय, तुमची प्रगती होतीये आणि तुम्हाला तिथे मार्गसुद्धा मिळेल. जे काही तुम्ही कराल त्यात तुम्हाला ब्रह्मांडाचं सहकार्य आहे, कारण हा हात ब्रह्मांडाने दिलेला आहे. आणि हे जे कार्ड आहे जस्टिसचं, ते सांगतंय की जे तुम्ही चांगलं कर्म केलेलं आहे त्याचं फळ तुम्हाला आता चांगलं मिळणार आहे. हे कार्ड खरं तर चांगलं कर्म किंवा वाईट कर्म अशाबद्दल सांगत नसतं, तर ते आपल्या फक्त कर्माबद्दल सांगत असतं. त्याप्रमाणे आपल्याला न्याय मिळणार असतो. जर कर्म चांगलं असेल तर चांगलं होणार आहे आणि वाईट कर्म असेल तर वाईट होणार आहे. पण बाकीची कार्ड्स चांगली असल्यामुळे तुम्ही जे काही चांगलं केलेलं आहे त्याचं चांगलं फळ मिळणार आहे. आणि हे काम तुम्ही इथे लाल रंग आहे म्हणजे आता तुमची ती भीती गेलेली आहे त्या कामातली. जरी काम नवीन होतं किंवा नवं नातं होतं तर त्यात जी असुरक्षित भावना असते किंवा भय असतं कसं करणार, ती आता दूर झाली आहे. लाल रंग स्थिरतेला सुद्धा दाखवतो. तुम्हाला भीती राहणार नाही, शिवाय तुम्हाला असं वाटेल की मी करू शकते, असा ठाम विश्वास तुमचा असेल. नाईन ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड नाईन ऑफ कपच्या कार्डच्या खाली, म्हणजे भाग्य तुमच्या बरोबर आहे. तुमचे कप सगळे भरलेले आहेत, तुम्हाला भरपूर प्रेम मिळणार आहे आणि तुम्ही समृद्ध सुद्धा होणार आहात ज्ञानाने, किंवा तुमच्याकडे पैसा येऊ शकतो, मान सन्मान तुम्हाला मिळू शकतो, किंवा तुम्ही जे काही आयुष्य जगत आहात ते खूप चांगल्या दर्जाचं आयुष्य जगत आहात. तुमचं प्रकृतीशी, ब्रह्मांडाशी नातं चांगलं होऊ शकतं.
आणि जर तुमच्या मनात कोणता असा नकारात्मक अशी जी ऊर्जा होती जी तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवत होती किंवा जर कुठे तुमच्या मनाचा उपचार व्हायचा होता तर तो आता अजून चांगल्या प्रकारे ह्या अमावस्येनंतर होईल. सिक्स ऑफ कप हे कार्ड सुद्धा प्रेमाबद्दल सांगते. भरपूर प्रेम तुम्हाला तुमच्या लोकांकडून मिळेल. हे तुमचे जुने मित्रमैत्रिणी असतील किंवा तुमचे नातेवाईक किंवा अशी माणसं ज्यांच्याशी तुम्ही जोडले गेला होतात खूप आधीपासून, पण अनेक वर्ष तुम्ही काही संपर्कात नव्हतात, किंवा अशी गोष्ट घडेल जी तुमच्या मनात बरीच वर्ष लहानपणापासून होती पण काही कारणाने तुम्ही ती गोष्ट करू शकत नव्हतात आणि तो न्यूनगंड तुमच्या मनात होता, तर ती तुमची इच्छा जी दबून राहिली होती आणि तुमच्याच नकारात्मक ऊर्जेमुळे तुम्ही ती दाबून टाकली होती, तर ती तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमचं एक स्वप्न पूर्ण होईल. हे नाईन ऑफ कपचं कार्ड जे सांगतंय ते इथे सुद्धा तसंच आहे की जे लहानपणी स्वप्न तुम्ही पाहिलं होतं ते पूर्ण होऊ शकतं आणि तुम्हाला प्रोत्साहन मिळेल, लोकांकडून तुमचं कौतुक होईल. Ten of wand, seven of वँडच्या खाली टेन ऑफ वँडचं कार्ड म्हणजे जो संघर्ष होता तो आता संपणार आहे. तुम्ही एकजुटीने अनेक लोकांना घेऊन काम करायला सुरुवात करणार आहात.
किंवा हे कार्ड असं सुद्धा सांगतं की जो इतरांबरोबरचा तुमचा संघर्ष होता तो संपला असून तुम्ही आता जे तुमच्याकडे आहे ते सगळं एकत्र आणत आहात. त्याचा उपयोग तुम्ही कसा करू शकाल, त्यासाठी मग ती तुमची माणसं असतील, तुमच्या ओळखीतले कोणी असतील किंवा अजूनही कोणी असतील, तर अनेक लोकांना घेऊन तुम्ही पुढे व्हाल किंवा जे तुम्ही ज्ञान घेतलंय त्याचा तुम्ही उत्तम प्रकारे सराव कराल आणि स्वतःला अजून चांगलं त्या क्षेत्रात तयार कराल स्वतःला. म्हणजे पुढे 10 नंतर जी कार्ड्स असतात ती किंग, क्वीन अशी कार्ड असतात. पेटचं कार्ड म्हणजे नवीन सुरुवातीचं, नंतर नाईटचं म्हणजे जोशाने पुढे जाणारं. तर पुढची जी मोठ्या पदाची कार्ड्स आहेत, हळूहळू जी मोठ्या पदाकडे आपल्याला नेतात, तर त्याची तयारी तुम्ही करत आहात. ती म्हणजे इथे जास्त करून असं वाटतं की जर तुम्हाला एखादी मोठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही जशी पैशाची जमवाजमव करता किंवा तुम्हाला जर कुठे काहीतरी नव्याने सुरुवात करायची असेल तर जे तुम्ही ज्ञान घेतलेलं आहे ते एकदा पुन्हा एकदा तुम्ही वाचता किंवा जे काही आहे परीक्षेला जाताना तुम्ही पुन्हा संपूर्ण जो काही सिलेबस आहे त्याचा एकदा अभ्यास करता, त्याप्रमाणे तुम्ही तयारी करत असताना दिसत आहात. आणि ही तयारी तुमची एकट्याची चालू आहे असं पण वाटतंय, कारण हा सगळा भार ह्या एका व्यक्तीने उचललेला आहे. पुढे हिलिंगचं कार्ड आलंय आणि त्याच्या पुढे the magician. शेवटचं कार्ड जस्टिस आणि मॅजिशियनचं कार्ड आहे. सगळीच कार्ड खूप मोठी आणि चांगली आहेत, पण ही दोन कार्ड्स खूपच महत्त्वाची आणि चांगली. हे मॅजिशियनचं कार्ड नंबर 1चं कार्ड आहे. जे क्षेत्र तुम्ही निवडलेलं आहे किंवा जे जे काही तुमचा जो काही प्रश्न आहे त्यात तुम्ही नंबर 1 असाल. एक नंबरचं काम तुमचं असेल, म्हणजे तो दर्जा तुमच्या कामात लोकांना दिसेल किंवा तुमच्याकडे ती जादू आहे की असंख्य लोकांना तुम्ही न्याय देऊ शकता. हा न्याय जो आहे तो काय न्याय, तर स्वतःला आणि इतरांना तुम्ही असा न्याय द्याल की लोक आश्चर्यचकित होऊ शकतात तुमच्या कामाने.
एस ऑफ पेंटॅकल्सच्या कार्डच्या खाली हे जजमेंटचं कार्ड आहे. जजमेंटचं कार्ड म्हणजे देवदूत तुम्हाला तुमचा उपचार करत आहेत आणि इथे प्लसचं हे साईन, अधिक चिन्ह आहे जे डॉक्टरांकडे आपण पाहतो. तर हा उपचार तुम्ही कदाचित असं असेल की तुम्ही जे काम करत आहात त्याने अनेक लोकांचा उपचार होऊ शकतो किंवा जे काम तुम्ही कराल त्यात तुमची प्रगती होईल, सगळं अधिक होत जाईल. हे जे देवदूत आहेत ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहेत आणि त्या आशीर्वादामुळे तुम्ही त्यांच्याकडून एक वेगळीच शक्ती तुम्हाला प्राप्त होईल, ज्याचा उपयोग तुम्ही तुमच्या कामात करा. थ्री ऑफ पेंटॅकल हे कार्ड सांगतं की तुम्ही लोकांना मार्गदर्शन कराल किंवा अनेक लोकांना घेऊन तुम्ही काहीतरी निर्माण कराल. मग एखादं नवीन प्रोजेक्ट असू शकतं किंवा जे काही काम नव्याने तुम्ही सुरू करत आहात त्याबद्दल नियोजन, त्याबद्दल एक दोन लोकांशी बोलणं. इथे एक दोन लोक आहेत पण प्रत्यक्षात तुम्ही अनेक लोकांशी त्याबद्दल बोलाल, चर्चा कराल किंवा अनेकांना घेऊन जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या प्रकारचं काही ना काही तुमच्या येत्या काही दिवसात घडेल. आणि जर तुमचा प्रश्न तब्येतीचा असेल किंवा तुम्ही आजारी वगैरे असाल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. म्हणजे कसं होतं की आपण अनेक डॉक्टरांकडे जातो पण आपल्याला योग्य उपचार मिळत नाही, तर तो उपचार तुम्हाला योग्य उपचार मिळेल. सिक्स ऑफ वँड, ही जी वँडची ऊर्जा आहे, संघर्ष आणि टेन ऑफ पेंटॅकल, त्याच्यावर हे सिक्स ऑफ वँडचं कार्ड आहे. म्हणजे जी काही इच्छा तुमच्या मनात तुम्ही योजलेली आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही जी कामं करत आहात त्यात तुम्हाला यश मिळेल.
इथे सुद्धा अनेक लोकांना घेऊन तुम्ही पुढे जात आहात. शिवाय हा घोडा पांढरा आणि इथे रंग पिवळा, लाल असे रंग दिसत आहेत. तर तुमची प्रगती होते, तुम्ही शांतपणे पण प्रगती करत पुढे जात आहात आणि तुमच्याकडे तो जोश आहे, ती स्थिरता तुमच्याकडे येत आहे. आणि 6 हे कार्ड सांगतंय की तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला चांगलं यश मिळेल. म्हणजे एखाद्या व्यवसाय आपण करत असतो, पण त्यात यश जे मिळायला हवं ते सगळ्यांना मिळत नसतं. तर तुम्ही जे काही करत आहात किंवा जे काही आत्ता ह्या स्थितीत तुम्ही योजलेलं आहे, मग ते छोटं मोठं ध्येय असेल किंवा काही मोठ्या प्रमाणात तुमचं व्यवसायाशी संबंधित असेल, पण जे काही तुम्ही ठरवलं आहे ते छान प्रकारे ते होईल आणि तुम्हाला त्यात यश मिळेल. द डेव्हिलचं हे कार्ड ह्या जस्टिसच्या आणि हिलिंग जजमेंटचं जे कार्ड आहे त्याच्यावर आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जी नकारात्मक ऊर्जा होती, जी तुम्हाला त्रस्त करत होती, मग ती तुमची वाईट सवय असेल किंवा वाईट संगती असू शकते किंवा अशी गोष्ट जी तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखत होती, तुम्हाला तुमचे विचार असे असतील जे नकारात्मक होते आणि ही नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात होती, तर तिचा अंत होत आहे. तिचा अंत होत आहे म्हणजे अशी नकारात्मक ऊर्जा आपल्यात सतत कधी ना कधी मध्ये मध्ये चालूच असतं, पण त्याच्यावर सतत आपल्याला जे काम करावं लागतं ते काम या अमावस्येनंतर किंवा आजपासून तुमचा उपचार चांगल्या प्रकारे होईल आणि ह्या तुमच्या नकारात्मक ऊर्जेवर तुम्ही मात करून पुढे जाल. हा न्याय तुम्हाला मिळणार आहे.
आणि इथे तुम्ही चमत्कार घडवून आणणार आहात. म्हणजे जितकी नकारात्मक ऊर्जा तुमची आधी होती, ज्यामुळे तुम्ही आतापर्यंत संघर्ष करत आलात आणि त्रस्त होतात, हा संघर्ष जो तुम्हाला सतत करावा लागला त्याच्यावर विजय प्राप्त होत आहे आणि ही ऊर्जा तुमच्या या चांगल्या ऊर्जेमुळे आता निघून जात आहे. हिचा उपचार पूर्णपणे आता ह्या अमावस्येनंतर होणार आहे आणि ह्यामुळे तुम्हाला असं वाटेल की आपल्या हातात जादू आहे, आपल्याकडे ती दिव्य शक्ती आहे की जिच्यामुळे मी योग्य न्याय देऊ शकतो स्वतःला आणि इतरांना. हे होतं आजचं रीडिंग. याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.